तर हाय मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही तिघ गाडीवर चाललोय. थोडासा कॅमेरा क्वालिटी चांगली नाही. हे आमचं क्रीडा संकुल बुलढाणा, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही चाललोय दोघं तिघं, ते आज पैदल येत आहेत. दोन मिनिटात आम्ही पोहोचलो. हा चंचल, हा आमचा संकेत, तुमचा लाडका सागर, लाडका. आज झोप झालेली नाहीये याची पण माझी पण, कारण की ते आज थोडा लेट झोपलो होतो. आज संकेत खूप मोटिवेट होता. शूज आणला भावाने, हे बघू शकता तुम्ही हे शूज. तर आजचा शेड्यूल आता ग्राउंडवर गेल्यावर तुम्हाला आता आजचा शेड्यूल सांगूया आम्ही. चलो मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, हे आपला ज्ञान. फर्स्ट आमचं काम. आज पाऊस नाही. हा चंचल, संकेत, हे हे जांभळ्यात देत आहे शक्ती, ज्ञानू आणि तो आपला रोशन. आता सध्या रेडी झालोय, कपडे गिपडे काढून आता एक रा एखादा राऊंड चालू आणि लगेच स्टार्ट करू. हे हाय गाईज, हे तुम्ही बघू शकता, हे तुम्ही बघू शकता. ए चंचल, हे हे तुम्ही बघू शकता. एक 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 मिनिट हा, किती किती मारलं सांगा रे भाऊ, आजचा शेड्यूल सांग.
तीस मिनिटं आणि सात मिनिटं पायऱ्या मारल्या.
आज सात मिनिटं. किती मिनिटं होते आपल्या? दहा मिनिटं होत्या. सात काऊन मारले आपण?
उद्या आपल्या घाटाय बोलून आज सात मिनिटं मारले.
सगळे थकलो होतो, ते तीस मिनिटं बारा राऊंड मारले. तो जुबेर, त्याचा त्याचा गोळा बॅक आलेला आहे, वाढवला होता. तो संकेत, तो संकेत आहे. हे आपले बरकुले भाऊ आहे. हाव ना, उनका उनका निकाल रहा ना भैया अभी. ये देखिए, ये ये शक्ति वो बोल रहा है कि वो बोल रहा तो तो बोलतोय वल्ल झालंय सगळं. ज्ञानू, मजा आली?
एक नंबर.
हा काय वाढेल का रनिंग? किती दिवसात होईल आता डबल आउट ऑफ? हां, हे आमचा ग्रुप आहे. एक गडी तिकडे आहे, ते खाली आहेत. हे तुम्ही घाम बघू शकता, घाम. हां, हे हे जोक नाही आहे, मेहनत करावं लागते तेव्हाच रिझल्ट येते.
मेहनत घ्यावी लागते भैया. तुला पोलीस बनायचं ना तर मेहनत घ्यावीच लागेल.
जेवढं ग्राउंडवर घाम गाळतो तेवढं लॅबरीत बसून बी हे दुखते. हे एक बॅक साईड नाही का इथं हे दुखते. हे पण दाखवलं त्यानं. काय दुखते शक्ती? हा,
बरकुले भाऊ, कसं वाटलं पायरी मारून?
एकदम मस्त.
मस्त वाटलं.
हो.
वाडी रनिंग आहे ना आपली?
हो.
काही मोटिवेशन द्या आपल्या.
वही वही
असं स्ट्रगल करा आणि येत्या काळात पोलीस होऊन दाखवा. बस.
तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभेच्छा.
आणि आमच्या ग्रुपमधून कोणालाही मला वाटते त्रेचाळीसच्या खाली तर नाही आहे सध्या तरी, सगळे त्रेचाळीसच्या वर आहेत, पण पंचेचाळीस सत्तेचाळीस
त्रेचाळीस टार्गेट पंचेचाळीसचं आहे, पण तसं त्रेचाळीस.
भाई, आपला प्रॉमिस आहे पन्नास पैकी पन्नास.
आमचा पन्नास पन्नास आहे आमच्या दोघांचा, त्याचं सत्तेचाळीस यांचा.
त्रेचाळीस.
हा आमचा रनर होल्ड.
हे आमचा रनर सुजित.
बसून फोटो घ्या सगळे.
सध्या सध्या दाखव शरीर, दाखव दाखवतो एकदा, दाखव ना, दाखव नाही. हे आमचं तुम्हाला श- शरीर दाखवतो.
एक क्विंटलचा माणूस पन्नास झालाय.
सध्या अं, वजन काय आहे?
अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर. कितीवर आलता तू रन एक महिन्याआधी?
मी चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी. सहा किलो कमी केलं. जेवत नाही, फक्त ओट्स खातो, ड्रायफ्रूट खातो आणि एक दोन बॉईल अंडे खातो.
डाईट.
हे आमचे, हे आम्ही पिळून नाही दाखवत लोकांच्या सारखं, आम्ही घाम आमच्या शरीरातच ऑब्झर्व करून घेतो. चला भेटूया. गोळा फेकणं बाकी आमचा.
तर बसून एक फोटो काढायला लावणार.
हा फोटो काढून बाय.
तर मित्र, आपला आता सध्या वॉर्मअप स्टार्ट झालेला आहे. वॉर्मअप स्टार्ट केला आहे जस्ट. वॉर्मअप झाल्यानंतर आम्ही पंचवीस तीस मिनटं वॉर्मअप करतो आणि नंतर मग गोळा वगैरे फेकणार आहे. आता सध्या ते आमचं A B C D workout speed workout झाल्यानंतर असतो, पण आज ए बी सी डी नव्हता, आज स्ट्रेचिंग वगैरे होतं आणि कूल डाऊन होतं. हा ज्ञानू, ज्ञानूचा सध्या गोळा नाही आहे, बट जागेवरून प्रॅक्टिस करतो. हा त्यानं गोळा फेकला.
अरे यार, मी तुला सांगू का, तू माझं ऐक.
हे बघ, हे ट्रेनर आमचा, हे संकेत थंडा पडेल आहे.
पाय आता मी कसं करतो तो
हां, आता ह्यो बरकुले, हा तो जो तो जो आपला हा दिसतोय चंचल इमदेख, हा हा गडी आउट ऑफ टाकून साईडला झाला.
थोडा क्रॉस घ्यायचा. आता असं थोडा कसं धरतो मला मी याला दाखवतो.
हे ते दोघं पायरी मारवले तिघं.
असं धरतो ना तू, असं असं करतो ना, असं करतो तो, असं काय करतो, असं समोर काय करायचं,
हे बघा, हे शिकूर आला. आता संकेत आहे, उठ उठ जाय. ते शक्ती एक काय करू आला काय माहित ते शक्ती.
तर ज्यावेळेस तो असं केला आणि ज्यावेळेस असं मागे येतो की नाही, तो हा बॅट हा जो पायाचा असं थोडा वाकवायचा, तर प्रेशर भेटतो आणि थोडा बॉडी मध्ये कसं घ्यायचं, असं घ्यायचं.
ए काय करत आहे, ये लवकर
म्हणजे हा जो आहे की नाही, तो ज्यावेळेस फेकतो तेव्हा असं समोर येईल, समोर येईल ना,
हे. चल रे चल रे, फेक रे.
असं लोटायचं.
हे गडी संकेत फेकतोय आता. व्हिडिओ घे बोलला. अरे यार थोडासा राहिला संकेत भाऊ. चंचल गोळा पास करताना ते, ते आमचे आज लेट आलेले, ते पायऱ्या मारवले गेलेत खाली.
आयफोन काही चेंज कर रे. कत आहे? अय कत आहे?
दाखवतो नंतर एक मिनिट. शक्ती, शक्तीच कम बॅक. शक्तीमध्ये शक्ती आली आली आहे वाटते आता. काहीतरी घुट्टी मारून आलाय तो. <laughs>
हा थंडा झालाय आज. काय कसं वाटलं आज रनिंग करून? फेक रे, चाल जाय तिकडून. हो.
काय व्हिडिओ चालू.
हाय फ्रेंड्स, हे बघा, बघू शकता सध्या आमच्या ग्राउंड झालंय आता. गोळा वगैरे फेकले शर्यतीवर. आश काय नाव आहे त्याचं? कोण? संकेत पवार हारला शर्यत. गोळा फेक पाणीपुरीची शर्यत आहे.
तुमचं ग्राउंड रुटीन काय आहे आणि तुम्ही किती मिनिटे धावता हे कमेंटमध्ये सांगा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.